मार्केटमध्ये दोनशे रुपये प्रति किलो प्रमाणे ही मार्केटला जातात. लागवडीपासून सहा महिने हे पीक चालते. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हे सुप्त अवस्थेमध्ये जाते, पूर्णपणे हार्ड होते आणि नंतर आपण एकदा लागवड केल्यानंतर दहा वर्ष सुद्धा या पिकाचे उत्पन्न घेऊ शकतो.
जो हिली एरिया आहे, जिथं जास्त पाऊस असतो त्या एरियातच ही भाजी उगवली जात होती. परंतु सीमाताईनं ठरवलं की आपल्या रानात करटुले लावायचे आणि हा प्रयोग त्यांनी आपल्या जर बघितलं तर आपल्या पुणे जिल्ह्यात हा पहिलाच प्रयोग आहे आणि तो बी एक महिला शेतकऱ्यांना हा प्रयोग यशस्वी करून दाखवलेला आहे.
मी शेतकरी ते ग्राहक थेट विक्री करत असल्यामुळे लोकांना लोकांनी बाजारपेठेमध्ये ही करटुली पाहिली व मला सांगितले की तुम्ही पण अशा सेंद्रिय पद्धतीने आम्हाला करटुली जर दिले तर खूप चांगलं होईल, म्हणून मी माझ्या शेतावरती वीस गुंठे क्षेत्रावर करटुल्याची लागवड करायचा निर्णय घेतला आणि ह्या लागवडीसाठी मी माझ्या शेतामध्ये नांगरणी केली. नंतर तीन बास या वीस गुंठे क्षेत्रावरती शेणखत टाकले चांगल्या प्रमाणे कुजलेले आणि नंतर रोटा पॉवर विडरच्या साहाय्याने सत्तर सेंटीमीटर रुंद व दोन बेडमधील अंतर चार फूट ठेवले आणि नंतर तीस मायक्रॉनचा मल्चिंग पेपर याच्यावरती टाकला, सोळा एम एम ड्रीपच्या लॅटरल टाकल्या आणि दोन फुटावरती प्रत्येक बेडवरती मी होल मारले आणि प्रत्येक होलमध्ये चार बी एक इंच मातीमध्ये त्याचे सोईंग केले. या करटुले शेतीसाठी मी खतामध्ये शेणखत, गांडूळ खत, निंबोळी पेंड, करंज पेंड आणि परत त्याच्यात नागाळीचा प्रादुर्भाव होतो, त्याच्यामुळे गोमूत्र, निंबोळी अर्क याची फवारणी करते. मार्केटमध्ये दोनशे रुपये प्रति किलो प्रमाणे ही मार्केटला जातात, परंतु मी शेतकरी ते ग्राहक या संकल्पनेतून थेट विक्री करते, त्याच्यामुळे प्रति किलो मी तीनशे रुपये किलो प्रमाणे विकते. लागवडीपासून सहा महिने हे पीक चालते. सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये हे सुप्त अवस्थेमध्ये जाते, पूर्णपणे हार्ड होते आणि नंतर आपण एकदा लागवड केल्यानंतर दहा वर्ष सुद्धा या पिकाचे उत्पन्न घेऊ शकतो. करटुले ही एक अतिशय बहुगुण संपन्न अशी भाजी आहे. त्याला खूप प्रमाणात मागणी आहे, कारण लहान मुलांपासून ते अगदी वृद्धांपर्यंत ही भाजी खाल्लेली चांगली असते. ह्याच्यात फायबरचे प्रमाण चांगले असल्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते आपली. पुणे शहरामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये प्रथमच करटुले हा सक्सेस प्रयोग मी माझ्या शेतावरती केला आहे.
मी संतोष शंकर सरवदे, कृषी पर्यवेक्षक, चाकण, तालुका खेड. करटुले ही एक रानभाजी आहे. करटुल्याचे जे मेडिसिनल प्रॉपर्टी खूप चांगली आहे. करटुल्याचं जर बघितलं तर आपण सुरुवातीला करटुलं हे एक आयुर्वेदिक भाजी असल्यामुळे तिचं जी मधुमेहावर अत्यंत उत्कृष्ट असा उपाय आहे. आजपर्यंत जर आपण बघितलं तर करटुलं हे फक्त डोंगरात, त्यातल्या त्यात चंद्रपूर, गडचिरोली, भामरागड आणि जो हिली एरिया आहे जिथं जास्त पाऊस असतो त्या एरियातच ही भाजी उगवली जात होती. परंतु सीमाताईनं ठरवलं की आपल्या रानात करटुले लावायचे आणि हा प्रयोग त्यांनी आपल्या जर बघितलं तर आपल्या पुणे जिल्ह्यात हा पहिलाच प्रयोग आहे आणि तो बी एक महिला शेतकऱ्यांना हा प्रयोग यशस्वी करून दाखवलेला आहे.